शरद पवार अजित पवार एकत्र निवडणूक लढवणार जयंत पाटलांचे मोठे वक्तव्य राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घडामोडी घडणार असल्याचं दिसून येत आहे कारण राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दोन्ही गट एकत्र येणार असल्याचं म्हटलं जात आहे त्यासाठी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे अजित पवार गटाच्या आमदाराला भेटल्याने या सगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत त्याच पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांनी केलेले विधान महत्वपूर्ण ठरत आहे अजित पवारांसोबतच्या युतीविषयी बोलताना जयंत पाटील म्हणाले अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही तसेच पुढे बोलताना जयंत पाटील म्हणाले की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळाला त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडी अंतर्गत लढलेल्या दहा जागांपैकी आठ जागा जिंकल्या असंही त्यांनी म्हटले आहे दरम्यान जयंत पाटील यांनी पुढे युतीविषयी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस फक्त रायगडमधून जिंकू शकली तर बारामध्ये आणि शिरूरमध्ये प्रतिष्ठेची लढाई हरली जयंत पाटील म्हणाले की राष्ट्रवादीची दोन पक्षांमध्ये विभागणी झाली आहे दोघांची स्वतःची निवडणूक चिन्हे आहेत दोघांमध्ये युतीचा प्रश्नच उद्भवत नाही असेही जयंत पाटील यांनी म्हटले आहे शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि अनिल परब आणि अविभाजित राष्ट्रवादी नेते अजित पवार यांच्याविरुद्ध खोट्या प्रतिज्ञापत्रांवर स्वाक्षरी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देशमुख यांनी केला होता